हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट मंदी बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल.
पण शून्यातनं विश्व निर्माण करणारे असे सचिन आमचे मित्र.
कशाची परवा बी कुणाची, मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा हवी कुणाची.
हार जीत ही लपंडाव रे, जिद्द राहू दे मनी झुंजायची पुन्हा.
आनंद वाटला की सचिन एक यशस्वी उद्योजक म्हणून आपल्या परिसरामध्ये आता काम करतोय. मी त्याला त्याच्या कार्याच्या शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं जावं.
तुला रे यशाची दिशा, सुधारून दे साऱ्या चिंता, तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता.
अफाट परिश्रम घेऊन अफाट कष्ट घेतले आणि आज एक चांगलं नाव सचिनने आज केलं आहे.
चमचमता ध्रुव तारा तू क्षितिजावरी, लखलखती बिजली तुझ्या अंतरी. मंत्र आहे हाच एकला, थांबला जो इथे संपला. ध्यास भावा श्वास आता अवशाली.
हातात घेता, तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. लावे तुला रे यशाची दिशा, चुकारून दे साऱ्या चिंता. तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता.
काळ्या आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
एक आनंद पर्वणी आणि त्यानिमित्ताने त्यांना सद्गुरू साईनाथांचा प्रचंड कृपाआशीर्वाद लाभो. शून्यातनं विश्व निर्माण करून एक मराठी माणूस एवढ्या उत्तुंग शिखराला जातो, ही त्यांच्या कुटुंबासाठीच नाही तर आमच्या मित्रांसाठी सुद्धा खूप अभिमानाची गोष्ट आहे.
हे माग होऊ दे पहाट नवी आता. होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज दावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.